Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to OOAcademy. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट टॉपिकवर आपण पाहणार आहोत. तर टॉपिक असा आहे की TET शिवाय आम्ही TET देऊ शकतो का? खूप स्टुडंटचं या गोष्टीवर कन्फ्युजन आहे आणि यासाठी खूप स्टुडंट विचारत सुद्धा असतात लेक्चरमध्ये. तर तो आज तुमचा कन्फ्युजन मी इथे दूर करणार आहे की खरंच तुम्ही TET शिवाय TET देऊ शकता का? तर शिक्षकांसाठी पात्रता काय आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यानुसारच आपल्याला कळणार आहे की TET शिवाय आपण TET देऊ शकतो की नाही. ठीक आहे, सो ते पाहण्याआधी थोडक्यात आपली जरा बॅच आहे त्या बॅच बद्दल पाहूया. सो आपली TETची बॅच आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. सो जेवढं होईल तेवढं या बॅच मध्ये तुम्हाला एनरोल करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकतात आपली TETची टार्गेट एक्झाम आता जसे की दोन हजार पंचवीस मध्ये आपली TET येणार आहे, आपलं सध्या टार्गेट त्याच्यावर आहे. आणि याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंगचा वेटेज जास्त आहे, जसं की रिझनिंगला I think ऐंशी मार्क आहेत आणि मॅथ्ससाठी I think काहीतरी तीस मार्क काहीतरी आहेत. ठीक आहे, सो रिझनिंगसाठी जास्तच वेटेज तुम्हाला इथे दिलेलं आहे. ठीक आहे, सो त्यामुळे काही स्टुडंटचे खूप हे यायचे कमेंट यायचे, कॉल यायचे यासाठी की आम्हाला मॅथ्स आणि रिझनिंगची एक स्पेशल बॅच द्या, कारण की त्याच्यामध्ये वेटेज जास्त आहे, आम्हाला त्याच्यावर जास्त फोकस द्यायचा आहे. ठीक आहे, सो ऑब्व्हियसली त्यासाठी सुद्धा आपली स्पेशल बॅच आहे. ठीक आहे, सो या बॅचचे सुद्धा हे फीचर्स तुम्ही इथे बघू शकता. ही सुद्धा ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. सो या बॅच मध्ये सुद्धा तुम्हाला जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर ऍडमिशन करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आता तुमचा जो प्रश्न आहे की आम्ही TET शिवाय TET देऊ शकतो का, तर तुम्ही देऊ शकता. कसं काय, याच्या सुद्धा काही अटी आहेत, त्या अटी तुम्ही समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघा जर तुम्ही क्लास पहिली ते पाचवी म्हणजे पहिली ते पाचवीच्या वर्गासाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला डीएड ची गरज आहे आणि यासाठी TET किंवा सीईटी TET चा पेपर वन तुमचा क्लिअर असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे इथे तुमची जर TET क्लिअर नसेल तर तुम्ही TET देऊ शकत नाही. ठीक आहे, कारण इथे काय तुम्हाला TET किंवा सीईटी चा पेपर वन क्लिअर पाहिजे. जर तुमचा TET क्लिअर नसेल तर तुम्ही TET इथे देऊ शकत नाही. दुसरं, क्लास जर सिक्स आणि एट म्हणजे वर्ग सहावी ते आठवी साठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्यासाठी तुमचं डीएड किंवा बीएड हवंय, त्यासोबत तुमचं ग्रॅज्युएशन सुद्धा हवंय आणि त्याचबरोबर तुमचं TET सीईटी चा पेपर टू हवंय. TET सीईटी चा पेपर टू हवाय. समजा तुमचं TET जर तुमची क्लिअर नसेल तर तुम्ही क्लास वर्ग सहावी ते आठवी साठी TET साठी तुम्ही अप्लाय करू शकत नाही. ठीक आहे, क्लिअर झालं. जर तुमचं डीएड बीएड, ठीक आहे, ग्रॅज्युएशन TET सीईटी चा पेपर टू जर क्लिअर नसेल तर तुम्ही TET देऊ शकत नाही, त्यासाठी तुम्ही ऍप्लिकेबल नाहीये. ठीक आहे, खूप जणांचं कन्फ्युजन होतं ना की मॅडम TET आमची क्लिअर नाहीये, TET आम्ही फेल झालेलो आहोत, TET क्लिअर नाही, बट TET देऊ शकतो का? तर पहिली ते आठवी पर्यंत तुम्ही TET देऊ शकत नाही. कधी? जर तुमची TET क्लिअर नसेल तर.
ज्यांची टीईटी क्लिअर नाहीये, टीईटी मध्ये तुम्ही फेल आहात, तर तुम्ही पहिली ते आठवी साठी या वर्गासाठी तुम्ही टेट देऊ शकत नाही. ठीक आहे. पुढे असं आहे की क्लास नववी ते दहावी, ठीक आहे, तर याच्यामध्ये तुमचं बीएड प्लस ग्रॅज्युएशन हवंय, बीएड प्लस ग्रॅज्युएशन हवंय. सो समजा तुमचं बीएड प्लस ग्रॅज्युएशन आहे तर इथे जरी तुमची टीईटी क्लिअर नसेल, टीईटीचा इथे संबंध नाही, जरी तुमची टीईटी नसेल पण अगदी प्युअरली तुमचं बीएड झालंय, ऑब्विसली बीएड झालंय म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पण झालेलंच असणार, ठीक आहे, कॉमन आहे. ठीक आहे. तर समजा तुमचं बीएड झालंय, ग्रॅज्युएशन झालंय, पण तुमची टीईटी क्लिअर नाही, पण तुमची टीईटी क्लिअर नाही, खूप जणांचं होतं ना मॅडम टीईटी क्लिअर नाहीये, पण तरी सुद्धा इथे तुम्ही टेट देऊ शकतात. का? तर तुमचं बीएड आहे इथे. ठीक आहे. जर तुम्ही वर्ग अकरावी ते बारावी साठी जर तुम्हाला टीचर व्हायचं असेल तर तुम्हाला बीएड प्लस ग्रॅज्युएशन हवंय, प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा तुम्हाला हवंय, ग्रॅज्युएशन हवंय प्लस तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा हवंय. आता याच्यामध्ये तुम्ही ते बघू शकता की मॅडम आमची टीईटी क्लिअर नाहीये, आमची मॅडम टीईटी क्लिअर नाही, पण आमचं बीएड आहे, आमचं ग्रॅज्युएशन आहे. जर तुमची टीईटी क्लिअर नाही पण तुमच्याकडे बीएड ची डिग्री आहे, ग्रॅज्युएशनची डिग्री आहे, तर तुम्ही टेट देऊ शकता. जर तुमची टीईटी क्लिअर नाही, आमची टीईटी सीटीईटी क्लिअर नाही मॅडम, पण आमचं बीएड आहे, ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा आहे, मग तुम्ही टीईटी सॉरी टेट, तर तुम्ही टेट साठी ऍप्लिकेबल आहात, तुम्ही ते टेट देऊ शकतात. ठीक आहे. आता याच्यामध्ये सुद्धा बघू शकता ग्रॅज्युएशनला लास्ट इयरला आपला एक स्पेशल सब्जेक्ट असतो, जसं की कोणाचं मराठी असतं, कोणाचं इंग्लिश लिटरेचर असतं, ठीक आहे, कोणाचं इंग्लिश लिटरेचर असतं, कोणाचं हिस्ट्री असतं. ठीक आहे. तर समजा तुमचं लास्ट इयरला ग्रॅज्युएशनच्या शेवटच्या वर्षी टीवायला समजा तुमचं हिस्ट्री असेल, समजा तुमचं ग्रॅज्युएशनला हिस्ट्री सब्जेक्ट असेल तर तुम्ही हिस्ट्री या सब्जेक्टसाठी टीचर बनू शकता, शिक्षक बनू शकता. ठीक आहे. समजा इथे पोस्ट ग्रॅज्युएशनला तुमचं मराठी आहे, मराठीमध्ये तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय, मराठी विषयामध्ये, भूगोलमध्ये केलंय, केमिस्ट्रीमध्ये केलंय, तर तुम्ही त्या सब्जेक्टसाठी पात्रता आहात. ठीक आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो बेसिकली तुमचा जो प्रश्न होता की मॅडम टीईटी क्लिअर नाही आमची, तरी सुद्धा आम्ही टेट देऊ शकतो का, तर बेसिकली याचं उत्तर आहे हो, तुम्ही देऊ शकता, बट त्यासाठी या दोघांचं जे क्लास नववी आणि बारावी पर्यंतचं जे क्रायटेरिया आहे बीएड आणि ग्रॅज्युएशन ते तुमचं हवंय. ठीक आहे. त्यानंतर क्लास अकरावी बारावी हवं असेल तर बीएड ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन हे शिक्षक हे तुम्हाला जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेलं आहे ते तुमचं असतं, ही डिग्री तुमची असणं गरजेची आहे. ठीक आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर तुम्ही जसे जसे क्लास तुम्ही वाढवतायत, नववी साठी होत आहेत, दहावी साठी होत आहेत, अकरावी साठी होत आहेत, बारावी साठी होत आहेत, तर तुम्हाला बेसिकली तेवढं कठीण सुद्धा पेपर जातं, तेवढं हार्ड सुद्धा जातं, हे सुद्धा तुम्हाला लक्षात द्यायचंय. ठीक आहे. तेवढीच तुमची पात्रता सुद्धा वाढते. ठीक आहे. तेवढं तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यास सुद्धा करावा लागेल, तेवढंच तुमचं स्कोर सुद्धा चांगलं काढावं लागेल. ठीक आहे. तेवढं तुमचा स्कोर सुद्धा चांगला आलं पाहिजे. ठीक आहे. हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर बेसिकली तुमचा जे प्रश्न होता त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालंय. याच्यात काही अटी आहेत, या अटी तुम्हाला मी इथे सांगितलेल्या आहेत. I hope he concept तुमची क्लिअर झालेली असणार. ठीक आहे. सो आता नक्कीच इथे मी थांबत आहे आणि भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much. Okay, चलो बाय.